पत्रकार संरक्षण समिती maharashtra राज्य यांच्या वतीने पत्रकार महर्षी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन खासदार अमर काळे यांच्या हस्ते झाले, तर अध्यक्षस्थानी समितीचे संस्थापक अध्यक्ष विनोद पत्रे हे होते. खासदार अमर काळे म्हणाले, ग्रामीण पत्रकार हे समाजाचे टॉनिक आहेत. त्यांच्या समस्यांबाबत मी राज्यपालांची भेट घेणार आहे. शेतकरी नेते शैलेश अग्रवाल यांनी पत्रकार संरक्षणाची गरज अधोरेखित केली, तर राम खुर्दळ यांनी ग्रामीण पत्रकारितेच्या वास्तवावर सखोल भाष्य केले. याप्रसंगी विदर्भातील अनेक सक्रिय पत्रकार व समाजसेवकांचा शाल, सन्मानपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. प्रास्ताविक संदीप रघाटाटे, संचालन प्राध्यापिका कल्याणी वानखेडे व आभार प्राध्यापक राजेश सोळंकी यांनी मानले. या कार्यक्रमातून ग्रामीण पत्रकारांच्या प्रश्नांना नव्या लढ्याची दिशा मिळाली. Sahyadricha Rakhandar राहुल मून, वर्धा.